हुतात्मा स्मृती मंदिर येथे 6 जानेवारी ते 10 जानेवारी या कालावधीमध्ये झालेल्या 21व्या महाराष्ट्र राज्य बालनाट्य स्पर्धेमध्ये सोलापूर केंद्रातून Singhad Public School, केगाव, सोलापूर या संस्थेच्या बीज अंकुरले या नाटकाला प्रथम पारितोषिक जाहीर झाले. याची घोषणा सांस्कृतिक कार्य संचालक बिभीषण चौरे यांनी केली. यामध्ये रंगसंवाद प्रतिष्ठान संस्थेचे अभागी तारा द्वितीय, तर आकार सोशल फाउंडेशनच्या बेला या नाटकाला तृतीय पारितोषिक जाहीर झाले. या तिन्ही नाटकांच्या अंतिम फेरीसाठी निवड झाली आहे. यावेळेस पारितोषिक जाहीर झाल्यानंतर हुतात्मा स्मृती मंदिर येथे विजयदादा साळुंखे, अमोल धाबळे, जयप्रकाश कुलकर्णी, मीरा शेंडगे, किरण लोंढे यांनी एकत्र येत सर्व नाट्यकलावंत हुतात्मा स्मृती मंदिरजवळ एकत्र बोलावून त्यांनी सर्व कलाकारांचा सन्मान केला.
नमस्कार, मी संदीप जाधव. यंदाच्या 21व्या महाराष्ट्र राज्य बालनाट्य स्पर्धेमध्ये आमच्या Sinhagad Public School and Junior College या संस्थेने डॉक्टर सतीश साळुंके लिखित बीज अंकुरले हे नाटक सादर केले. यामध्ये सोलापूर केंद्राच्या प्राथमिक फेरीत आमच्या या संस्थेने सगळी प्रथम पारितोषिके जवळपास पटकावली आहेत. यामध्ये सांघिक प्रथम बीज अंकुरले, दिग्दर्शनासाठी मला प्रथम पारितोषिक, यासोबतच नेपथ्यासाठी मला प्रथम पारितोषिक, प्रकाश योजनेसाठी बीज अंकुरले, अभिनय रौप्य सोहम आरेनवरू, यासोबत रंगभूषेसाठी प्रथम पारितोषिक, अशी एकूण यंदाची 6 प्रथम पारितोषिकं आमच्या या बीज अंकुरले या नाटकासाठी Sinhagad Public School and Junior College Solapur या संस्थेने पटकावलेली आहेत. आता अंतिम फेरीसाठी आम्ही सज्ज आहोत आणि आमची तयारी चालू आहे. आमची मुलं यावर्षी भन्नाट बालनाट्य सादर करणार आहेत याबद्दल खात्री आहे. आमच्या संस्थेचे सर्वेसर्वा कॅम्पस डायरेक्टर श्री संजय नवले सर आणि आमच्या या Sinhagad Public School and Junior कॉलेजच्या प्राचार्या श्रीमती निखत शेख, उपप्राचार्य श्री प्रकाश नवले सर यांचा आम्हाला भरपूर मोठा पाठिंबा मिळालेला आहे आणि त्यांच्या पाठिंबाच्या जोरावरच आम्ही हे यश संपादित करू शकलो. त्यासाठी मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. ज्ञात अज्ञातांचे भरपूर सहकार्य लाभलेले आहे, त्या सर्वांचे मी आभार मानतो आणि तुम्हा सगळ्यांकडून आमच्या या पुढच्या प्रयोगासाठी शुभेच्छांची अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद.